नमस्कार मंडळी, मी आपल्या कुटुंबासोबत राहत होतो. घरी आई बाबा आणि मी राहतो. मला एक मोठा भाऊ आहे, तो बाहेर जॉब करतो आणि तीन किंवा सहा महिन्यातून एक दोनदा तीन चार दिवसासाठी घरी येतो. मी पण जॉब करतो. एकदा मला माझ्या कॉलेजच्या मित्राचा कॉल आला. तो म्हणाला, तुझ्या शहरात माझा पेपर आहे म्हणून तुला भेटावे वाटले. फार दिवस झाले आपण भेटलो नाही. मी त्यांना विचारले, तू कधी येणार आहे? तर म्हणाला, पुढच्या आठवड्यात. मी त्याला बोललो, तू एक दिवसाआधी घरी ये, मीच तुला पेपरसाठी घेऊन जाणार. तो पण ठीक आहे म्हणाला. मी घरी पण सांगितले, माझ्या मित्र पुढच्या आठवड्यामध्ये येत आहे. मी जॉब करत असल्यामुळे मला पण जास्त वेळ नसायचा. काही दिवस असेच निघून गेले आणि एकदा त्याचा मला कॉल आला. तो म्हणाला, मी उद्याला येत आहे. मी त्याला स्टेशनवर घ्यायसाठी गेलो आणि बघतो तर त्याच्या सोबत एक स्त्री होती. ती सावळी होती पण पाहायला फारच सुंदर. मला पहिल्या नजरेत मनात काहीतरी होऊ लागले. मी पण पाहायला छान होतो. नंतर माझ्या मित्राने तिच्याशी ओळख करून दिली आणि म्हणाला, ही माझी काकू आहे आणि मी काकूकडेच राहतो. तिने माझ्याकडे बघून स्माईल दिली आणि मी पण तिच्याकडे बघून स्माईल केली. पण तिच्या चेहऱ्यावर अजूनही तेज होती. तिचे वय मीडियम असेल, पण वयाच्या मानाने ती तेवढी जास्त वाटत नव्हती. मी त्यांना घरी घेऊन आलो. आईला त्याची ओळख करून दिली आणि आम्ही मित्र माझ्या खोलीत गप्पा गोष्टी करू लागलो. तेवढ्यात आईने सरबत आणून दिली, कारण ते गरमीचे दिवस होते. त्यानंतर थोड्या वेळाने ती आली आणि म्हणाली, मला थोडा आराम करायचा आहे. मी तिला तिची खोली दाखविली आणि म्हणालो, तुम्ही सावकाश आराम करा आणि काही लागले तर मला आवाज द्या. माझे नाव वैभव आहे. आम्ही मित्र फार दिवसांनी भेटल्यामुळे जुन्या गोष्टी आठवून गप्पा मारत बसलो. काही वेळ गप्पा मारून तो अभ्यासाला बसला. आता रात्र झाली होती. आम्ही सर्वांनी जेवण केले आणि आराम करायला गेलो, कारण सकाळी लवकर उठायचे होते. सकाळी उठलो तर आई म्हणाली, आज आम्हाला लग्नाला जायचे आहे, तुमच्यासाठी जेवण बनवले आहे, आम्ही उद्या परत येऊ. आता मला मित्राला घेऊन जायचे होते, पण घरी कोणी नसल्यामुळे काकू पण सोबत येतो बोलली. आम्ही ऑटोने गेलो आणि मित्राला पेपरच्या केंद्रावर सोडले. मी माझ्या एका मित्राला आधीच कॉल करून गाडी आणायला सांगितली होती. त्याने गाडी दिली आणि तो गेला. आता मी आणि काकूच होतो. मी काकूला म्हणालो, आता याला चार तास वेळ आहे, म्हणून आपण फिरून येऊ. ती माझ्या गाडीवर बसली आणि आम्ही जाऊ लागलो. रस्ते खराब असल्याने तिचा मला स्पर्श होत होता, त्यामुळे मला भलतेच वाटत होते. आणि अचानक एक गड्डा समोर आला. मी जोरात ब्रेक दाबला आणि ती एकदम माझ्यावर पडली. एकदम असे झाल्यामुळे मला वेगळेच फील होऊ लागले. मी तिला सॉरी म्हणालो, तर ती म्हणाली, तुझी काही चुकी नाही आहे, तो गड्डा दिसत नाही. तिला मी दोन तीन ठिकाणी फिरवले. आम्ही एका ठिकाणी काही वेळ बसलो तर ती जवळ येऊन बसली होती.
त्यानंतर आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये थांबलो आणि नाश्ता करताना तिला म्हणालो, मला तुमचे नाव नाही माहिती. तर तिने आपले नाव वैशाली सांगितले. नंतर मी तिला विचारले, माझा मित्र केव्हापासून तुमच्याकडे राहतो? तर म्हणाली, फार दिवसापासून, जेव्हापासून माझ्या नवऱ्याने मला सोडले तेव्हापासून. मला हे ऐकून थोडे वाईट वाटले. मी तिला विचारले, तुम्ही एवढे छान दिसता तरी का सोडले तुम्हाला? तर म्हणाली, त्याला अजून कोणी आवडत होते म्हणून, आणि मी त्यांना एक दोनदा पकडले सुद्धा, म्हणून तो मला सोडून गेला. ती थोडी नाराज झाली होती. मी तिला म्हणालो, तो आपल्या नशिबाचे फळ भुगतेल, कारण तुम्ही फार छान आहात, तसेच तुम्ही दिसता पण फार सुंदर. कोणी वाईटच माणूस असेल व तुम्हाला सोडू शकतो. मी असे बोलत होतो आणि ती माझ्याकडे बघत होती. नंतर मी तिला म्हणालो, अजून कुठे जायची इच्छा आहे का? तर म्हणाली, हो, कुठे शांत ठिकाणी चल. मी तिला एका तलाव जवळ घेऊन गेलो आणि आम्ही बसून होतो. तेवढ्यात एक मागणार आला. मी त्याला पैसे दिले तर तो म्हणाला, तुमची जोडी सदैव सुखी राहो. आता ती माझ्याकडे बघत होती आणि मी तिच्याकडे. मला तर हसू आले, तसेच ती पण हसली, पण का बर माहीत नाही ती नाराज दिसत होती. मी तिच्या हातावर हात ठेवला आणि म्हणालो, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुमचे सर्व बरोबर होईल. मी असे करताच तिने माझ्याकडे बघितले पण बोलली काहीच नाही. तिचा हात आणि माझा हात तसाच होता. आम्ही फार वेळ बसून होतो. मी तिला म्हणालो, मला समजते तुमचे दुःख, तुम्ही फार गोष्टी मनात ठेवून जगत आहात. तुम्हाला पण अनेक गोष्टीची आवश्यकता भासत आहे, पण तुम्ही सर्व गोष्टी मनात ठेवून आयुष्य जगत आहात. ती मला म्हणाली, फार कमी वेळात तुला माझ्याबद्दल कळले आहे. आम्ही बोलत होतो आणि माझ्या मित्राचा कॉल आला. मग आम्ही निघालो. तिथे पोहोचल्यावर मी त्याला आणि काकूला ऑटोमध्ये बसवले आणि मी त्यांच्या मागे आलो. आता आम्ही घरी पोहोचलो. मी चहा बनवायला किचनमध्ये गेलो तर काकू तिथे आली आणि म्हणाली, तू कशाला चहा बनवतो, मी आहे ना. मी काकूंना म्हणालो, तुम्ही माझ्या घरचे पाहुणे आहात म्हणून तुम्ही बसा, मी चहा ठेवतो. नंतर आम्ही चहा पिला. थोड्या वेळाने ती म्हणाली, आज जेवण काय बनवायचे आहे सांग, मी बनवते. मी तिला बोललो, तुम्हाला काय आवडते सांगा. तर ती पनीर मसाला म्हणाली. मी तिच्याकडे बघितले आणि बोललो, आज तुम्हाला आवडेल तेच जेवण करू. ती माझ्याकडे बघून म्हणाली, मी काही स्पेशल आहे का? मी हळूच तिला म्हणालो, हो, तुम्ही माझ्यासाठी स्पेशल आहात आणि नेहमी राहाल. तर ती काही न बोलता माझ्याकडे बघत होती. आता मी थोडा तिच्या जवळ जाऊन म्हणालो, आता तुम्ही छान तयारी करा, आपल्याला बाहेर जेवण करायला जायचे आहे. ती छान साडी नेसून आली. मी तुला बघितले आणि बोललो, तुम्ही तर अजूनच सुंदर दिसत आहेत. तर ती हसली. त्यानंतर आम्ही जेवण करायला गेलो आणि काही वेळाने परत आलो. मी हॉलमध्ये बसून होतो. थोड्या वेळाने माझा मित्र आला आणि म्हणाला, मी आराम करतो, मला थकल्यासारखे वाटत आहे.
थोड्या वेळाने ती आली आणि माझ्या जवळ बसली. मी तिला विचारले जेवण कसे होते, तर म्हणाली जेवण फार सुंदर होते. मी गमतीने म्हणालो, हो तुमच्यासारखेच जेवण होते. तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, ही काय जेवण आहे का? मी तिला सांगितले तुमच्यासारखे म्हणजे सुंदर होते जेवण. ती जोरात हसू लागली. मी तिला म्हणालो तुम्ही नेहमी हसत राहा, तुमच्या बाबतीत मला सर्व कळले. तेव्हा मला असे वाटले की माझ्याने जेवढे प्रयत्न होईल तुम्हाला खुश ठेवण्याचे ते मी प्रयत्न करेन, कारण तुम्ही फार छान आहात आणि तुमचा स्वभाव फारच चांगला आहे. ती मला म्हणाली, हो मला तुझे वागणे कळले होते, कारण माझ्या प्रत्येक गोष्टीकडे तुझे लक्ष होते, तसेच तू मला कुठलेच काम करू दिले नाही आणि मला आवडेल ते जेवण पण आणले, मला दिवसभर फिरवले, पण मला तुझे आभार कसे मानावे कळतच नाही. मी तिच्या हातावर हात ठेवून म्हणालो, मला आभाराचे काही आवश्यकता नाही, बस तुम्ही खुश राहाल तेच मला आनंदाचे आहे. आता तिने आपले डोके माझ्या खांद्यावर ठेवले होते आणि म्हणाली, तुझ्यासारखा समजणारा मिळाला की आयुष्य फार छान असते. पण ती माझ्या फारच जवळ होती आणि त्यामुळे मला वेगळे फील होत होते. ती म्हणू लागली, फार कमी वेळात तुला माझ्याबद्दल बरेच काही कळले आहे आणि आज तुझ्यासोबत वेळ घालवून मला फार छान वाटले. आता माझे हात मी थोडे पुढे केले आणि तिला माझा तो स्पर्श झाला. ती माझ्याकडे बघू लागली आणि तिने एकदम मला जवळ घेऊन ठेवून दिले. आता मी पण तिला पाठिंबा देत होतो आणि कदाचित तिला याच वेळेची वाट होती. आम्ही फार वेळ त्याच स्थितीमध्ये राहून एकमेकांचा आम्हाला श्वास जाणवत होता. त्यानंतर तर आमच्या अंगात पूर्ण पसरली होती. पटकन आम्ही सर्व वेगळे केले. आता आमची स्थिती फार वेगळी झाली होती आणि माझ्या डोळ्यासमोर ते चित्र स्पष्ट दिसत होते. आता मी स्वतःला रोखू शकत नव्हतो आणि एकदमच मी तिथे पोहोचलो. माझ्या स्पर्श तिला जाणवताच तिची अवस्था फारच वेगळी झाली, कारण तिला अनेक दिवसानंतर आज या गोष्टी मिळत होत्या आणि मी पण या गोष्टीमुळे फार आनंदात होतो. हळूहळू मी तिला सर्व खुशी देण्याचा प्रयत्न करत होतो. तिला ती खुशी मिळाल्यामुळे तिचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. तिच्या चेहऱ्यावर एक विलक्षण प्रेम दिसून येत होते. आता मी तिथे येऊन एकदम दिले आणि नकळत तिचा आवाज बाहेर आला. मी तिच्याकडे बघून म्हणाले, काय झाले? तर म्हणाली, काहीच नाही, आज फार दिवसानंतर हा आनंद मला आज मिळत आहे. मी माझे प्रयत्न पुरेपूर करत होतो आणि त्यामुळे तिला तर फारच आनंद येत होता. आम्ही त्या रात्री अनेक पद्धतीने आनंद व्यक्त केला आणि नंतर झोपी गेलो. सकाळी मी जेव्हा उठलो तेव्हा ती माझ्या आधीच उठली होती. माझा मित्र बोलला, मी बाहेरून येतो. तो बाहेर गेला आणि काही वेळाने ती माझ्याकडे आली आणि आपले प्रेम व्यक्त करू लागली. मी पण तिला आता पाठिंबा देत होतो आणि परत एकदा आम्ही त्या उत्साहात पूर्णपणे रमून गेलो होतो.
काही वेळ राहून आम्ही शांत झालो, पण तिचा आज जायचा दिवस होता, त्यामुळे ती फ्रेश झाली. आता माझा मित्र पण आला होता. मग आम्ही जेवण केले, तसेच ते आपल्या घरच्यांसाठी निघाले. जाताना तिचा चेहरा उदास झाला होता. पोचल्यावर तिने मला कॉल केला. आता आमचे बोलणे कॉलवर होत होते आणि एक दिवस तिच्या नवरा तिच्याकडे आला आणि तिची माफी मागून म्हणाला, मला एकदा माफ कर, यानंतर माझ्याने अशी चुकी होणार नाही. तसेच मला आता कळून आले की तू आधी पण छान होती आणि आता पण आहे. नंतर तिने त्याला माफ केले आणि आता त्यांचा संसार फार चांगल्या पद्धतीने सुरू आहे. कधी कधी वेळ मिळाला की मला ती आपल्या गोष्टी सांगत असते आणि मी तिला आता चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करत असतो. अशाच अप्रतिम गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.